नमस्कार. रमा स्वतःशीच म्हणत असते, नाही, मला शांत बसून चालणार नाही, मला आता पुण्याला गेलंच पाहिजे. आणि रमा पुण्याला जायला निघालेली असते तेव्हा मात्र साई रमाला म्हणतो, रमा काय करताय तुम्ही, कुठे जाताय? तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला माफ करा, पण मला पुण्याला जायचं आहे. साई, मी तुमच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, पण खरं सांगू का, त्या निर्णयावरती मी पक्की नाही. खरं सांगायचं तर माझं यांच्यावरती प्रेम आहे हे तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा रमा तुम्ही असं का वागता, का प्रत्येक वेळेला तुम्ही मला असं एकटं पाडता? तेव्हा रमा बोलते, प्लीज साई, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्हाला तर माहितीच आहे. साई प्लीज तुम्ही माझा विचार करा. साई प्लीज प्लीज असं नका वागू. तेव्हा मात्र साई मोठ्याने बोलतो, ठीक आहे रमा, या वेळेला मी मैत्रीच निभावतो. रमा, तुमचं अक्षयवरती प्रेम आहे हे तुमच्या डोळ्यात दिसतं, मला ते जाणवतं. आणि खरं सांगू का, मला या गोष्टीचा त्राससुद्धा होत नाही. आणि खरंच सांगते, तुम्ही प्लीज या गोष्टीचा विचार करा, असं नका वागू. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र रमा मुकादमांच्या घरात एंट्री करते. साईसुद्धा तिच्यासोबत असतो. इकडे साई अक्षयला म्हणतो, अक्षय रमाशी एकदा बोलून घे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू इथे कशाला आलीस? रमाला बघताच इरावती रमावरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र रमा इरावतीचा हात मुरगळत म्हणते, माझ्यावरती हात उचलायची हिंमत करू नकोस इरावती, तुला जेलमध्ये टाकायला मला वेळ लागणार नाही. इरावती, तेव्हाची रमा वेगळी होती, ती शांत होती, सोज्वळ होती, घरातल्यांना जोडणारी होती. पण आताची रमा मात्र ताठ आहे, ती अन्यायाविरोधात लढणारी आहे. त्यामुळे तू माझ्या वाटेला न गेलेली बरी इरावती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा मान्य आहे तू खूप मोठी बिझनेसमन आहे, पण तू संस्कारसुद्धा विसरलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, संस्कार? मी संस्कार कुठे विसरले? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही रमा, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला कळतच नाही का तुम्ही असं वागताय, का तुम्ही माझा विचार करत नाही आहात?
तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, हा विषय ताणूच नका, कारण हा विषय ताणण्यासारखा नाहीच आहे. आणि तसंही तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, माझ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय? अगं इतकी वर्ष माझ्यापासून लांब राहिलीस, 7 वर्ष अगोदर आठवलं नाही का तुला हे घर? तेव्हा लगेच रमा बोलते, हो असं का बोलताय तुम्ही, असं नका ना बोलू, असं माझ्या मनात सुद्धा काही नाही. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर तुम्ही खूप चुकीचा विचार करताय. प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, मला कोणालाही समजून घ्यायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे आता मला या विषयावर वादच घालायचा नाही. प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. खरं सांगायचं तर रमा, तू अशी वागते जशी काही मी तुझ्यावरती अन्याय केलाय. रमा अगं जरा विचार कर, मी तुझ्यावरती अन्याय वगैरे काही केला नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही असा विचारच का करताय? खरं सांगायचं तर मी मुद्दामून काहीच करत नाहीये, मला हा विषयच आणायचा नाही. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर हे थांबलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही अजिबात एक गोष्ट सांगणारच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय, या इरावतीमुळे आपल्या संसाराची वाट लागली, या इरावतीने आपल्या संसाराची वाट लावली. या बाईला आपल्याला रस्त्यावर आणायचं होतं, या बाईचं हिला प्रेम मिळालं नाही म्हणून कदाचित या बाईने आपल्यावरती अन्याय केला. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरावा काय? तुझ्याकडे पुरावा आहे? आत्या अशी वागूच शकत नाही याची मला खात्री आहे. तेवढ्यात मात्र रमा पार्वती आजीला घेऊन येते आणि म्हणते, हा आहे ठोस पुरावा. कोणतीही आई आपल्या लेकीच्या विरोधात खोटी तक्रार तर करणार नाही ना. तेव्हा मात्र अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. जेव्हा इरावती पार्वती आजीला बघते तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते आणि इरावती बोलते, आई, आई तू जिवंत आहेस? आई कुठे होतीस तू? किती वाट बघितली मी तुझी. आणि ती पार्वती आजीला मिठी मारते आणि तिच्या कानात पुटपुटते, एक शब्द जरी काढलास ना तरीसुद्धा तुझी वाट लावेन वाट. एक गोष्ट लक्षात ठेव, ही इरावती काय काय करू शकते तुला माहिती आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी इरावतीला जोरात ढकलून देत म्हणते, इरावती माझ्या रमाच्या आयुष्याची आधीच वाट लावलीस, पण आता जर का माझ्या रमाच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही. इरावती, तू तुझ्या लायकीत राहिलीस तर बरं होईल, नाहीतर तुझी वाट लावायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते. इरावती मोठ्याने बोलते, आई आई तू काय वागतेस? अक्षय बघितलंच नाही किती हायपर झाली ती. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही त्यांच्या कानात काहीही पुटपुटालात त्या आणि तुम्हाला काय वाटलं पार्वती आजी घाबरतील? त्यावेळेला लगेच पार्वती आजी अक्षय समोर हात जोडते आणि म्हणते, अक्षय अक्षय मला माफ कर, माझं चुकलं, नको त्या माणसांना प्राधान्य दिलं आणि माझ्या जवळच्या नात सुनेला मी लांब केलं. अक्षय माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, म्हणजे आजी? त्यावेळेला लगेच सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये पार्वती आजी अक्षयला सांगत असते. अक्षयने ते ऐकल्यानंतर अक्षय खूपच हादरतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि इरावती, आत्ताच्या आता तू माझ्या घराबाहेर चालतं पडायचं. तेव्हा मात्र इरावती मोठमोठ्याने हसायला लागते. त्यावेळेला रमा बोलते, इरावती तुला माहिती नाही, ही रमा कोणतेही खेळ रचल्याशिवाय येत नाही. तुला वाटत असेल हे घर तुझ्या नावावरती आहे, ही प्रॉपर्टी तुझी आहे, पण सॉरी, ही प्रॉपर्टी आता अण्णाभाऊ कर्णिक यांच्या मुलीच्या म्हणजेच रमा कर्णिक यांच्या नावावरती आहे. त्यामुळे मी ही सगळी प्रॉपर्टी माझा नवरा अक्षय मुकादम याच्या नावावरती करते. तुला काय करायचंय ते कर इरावती, पण तुझी वाट लागली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला रमा आणि अक्षय कायमचे संपवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.